काय म्हणले एवढे म्हणले मी तुम्हाला एक ह्याच्यावर लिहून देऊ का नाही सर म्हणजे पर्यंत केलं त्यांनी हां आता आपण दिलेला शब्द पाळा त्यांनी पाळा आता मी पूर्ण काम केले बाप्पाचं माळाजवळ असून माळाजवळ बी कसं जे तुतारी म्हणलं त्याला तुतारीन जे करण्यासारखं त्याला कमळ ते विलयतले माझ्या गावात शंभर दोनशे मतं जास्त होतील कोणाला ते करून घेणं गरजेच होतं मला उद्या ओबीसी गावात ओबीसीचे मतं मला पाहिजे उद्या निवडणूक लढताना मला जाते शिक्का नको बरोबर त्याचाही फायदाच म्हणाले जवळ प्लस होणे विधानसभेला फायदाच आहे ओबीसी मतं घेण्यासाठी पार्टीचं नुकसान नाही त्यात मी जरी जवळ मत पण पण बाकी दोन तीनशे शहात्तर बुथ सगळी यंत्रणा मी बाप्पा देऊन टाकले हे बी तितकच खरं बरोबर प्रमाणे दिली म्हणजे मी माझ्या आयुष्यात पंकजा मुंडेला पहिल्यांदा धोका दिला नुसती यंत्रणा पैसे बी दिलेत मी बाप्पाला सगळे प्रामाणिकच बाप्पाचं काम केलं काय झालं बरं का म्हणजे हे या वातावरण मुलं नाही मी आधीच ठरले होतं बाप्पाचं काम करायचं चार पाच महिने आधीच ठरलो होतं बाप्पाला उभा करण्यात सुद्धा मी उभा विचारा त्याचं मत परिवर्तन करण्यात मी किती कारणी होते म्हणजे सगळ्या प्रक्रियेत मी बाप्पा सोबत रात्र रात्र थांबलो मी हे आराम करून लय खालच्या आहे कोण धन्यवाद अरे लय माय खाली म्हणून तर त्यांच्या बरोबर यायचे ना आपलं त्यांना खेटून आपण काही विषय नाही बीड मध्ये एखादं धनंजय मुंडे आपण गाडी फोडून मी कोणा सारखा फाटका माणूस खेळतो अरे मी हा तुम्ही तर हा आपण करू ते पण कधी ते इकडे आलो इकडे आलो मग ते मी माझे त्याला एक ठोका दगड़, एक दोन आपण आपल्या नाही प्रेस घेऊन काही बोलतो मी पुन्हा कसलं नाही अंगावर बी जातो पुन्हा प्रेस घेऊन ते मी लोक जाहीर चॅलेंज करतो